हे मम्मी काय म्हणली का?
आई एवढं चिखल बघून म्हणतो ते लयच आंबील झाल्या. तर स्वामींच्या मंदिराजवळ आम्ही आलेलो आहोत. बॅटरी चेंज केली गाडी.
अरे मग ते आत
आता
प्रतुल, इथं एक डझन केळी घेऊया काय?
लावत.
इथं
हे बघ तिथं केळी आहेत.
हम्म.
स्वामींना,
घेऊयात की.
स्वामींच्या चरणी ठेवूया.
हा चालतंय, घेऊयात घेऊयात. तर आता आपल्याला किती वाजलेत?
अकरा पंचेचाळीस ते तीन वाजेपर्यंत महाप्रसाद चालू असतोय बघ.
अरे वा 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 वा. तर स्वामींच्या इथे आम्हाला अं, महाप्रसाद मिळणार आहे आणि नशिबाने आम्ही <laughs>
अगं ते ताट घेतल्यावर फोटो काढून दाखवा.
गाडी पार्किंग करायला साहेब तिकडे प्रतुल्य गाडीची जागा धरून बसलाय, कारण पार्किंगला जागाच नाहीये इथं, रस्त्यातच लावली होती, कोणतरी घासून जायला नको म्हणून गाडी इथनं काढून आम्ही तिकडे लावायला लागलोय. तिकडे आहे बघा प्रतुल्य, हे बघा प्रतुल्य. तर गाडी पार्क करण्यासाठी सुद्धा जागा धरून बसायला लागले असं वाटायला लागलंय. पाऊस आहे आणि आई आणि आरोही तिकडेच उतरलेले आहेत.
बघा मॅडम, मॅडम यायलाच बघा. हे मम्मी काय म्हणली का?
आई एवढं चिखल बघून म्हणतो ते लयच आंबील झाल्या.
<laughs> तर बघा, हे असं सगळा चिखल चिखल झालेला आहे आणि आमची आई म्हणते इथं हे लई आंबील झाले म्हणून.
चालायला येईना त्याच्यात.
तर असा विषय आहे. बघा, चिखलातनं कशी आल्या आरोही,
मम्मीने छत्री खराब केली बघा.
ही माझी बायको,
लयच आंबील झाल्या.
आमची आई.
गर्दी पहा, भरपूर गर्दी आहे आणि <laughs> चाललोय आम्ही आता दर्शनासाठी. पहिला दर्शन घेणार आहोत आणि नंतर महाप्रसाद घेणार आहोत.
त्याला बी गर्दी बघ केवढी आहे.
खूपच गर्दी आहे,
दोन तास लागतात, कमीत कमी दीड तास लागतात.
सगळे गेलेत पुढं. आई पाऊस बंद झालाय, करा बंद.
आता चपला कुठं काढायची?
मागून येत आहे. चला चला.
गर्दी आज भरपूर आहे मंदिरात. तर श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आता दर्शनाला चाललेलो आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आपली मूल्यवान वस्तू सांभाळा, चोरापासून सावध राहा.
घसरते हा, घसरते, व्यवस्थित या.
दक्षिणा पैसे दक्षिणा
ए प्रतुल्या, आजीला धर.
पुढे सरकून घ्या. चला.
तर हे पहा, इथं आलेलो आहे आम्ही आणि हे वटवृक्ष, स्वामींचं वटवृक्ष. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर हे पाहू शकता, इथं मंदिर आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर हे पहा, इथे असे वटवृक्षच्या इकडं असं हे दोरे बांधतात लोक मनोकामना पूर्ण करण्यासाठी. हे वटवृक्ष आहे. स्वामी या वटवृक्षाच्या खाली आराम करत होते, बसत होते. गर्दी पाहू शकता.
नाही, हातावर राहू दे.
तर आम्ही आता सगळीजण वटवृक्षाच्या बरोबर समोर उभे आहोत, पाहू शकता. प्रतुल्य तिथं दोरा बांधत आहे.
महाराज की.
जय. तर दर्शन हे पटकन झालेले आहेत आमचे, खूप छान दर्शन झाले आणि खूप छान असं प्रसन्न वाटतंय.
बांधायचं
हे धर, शूटिंग कर. मी त्या झाडाला हात लावतो.
दोघांनी स्वामी.
दिलंय की करायला की. हात हात लागला, हात लागला बस.
चढ याच्यावर आहे बघ. पाय ठेव आणि चढ.
आमच्या आरोहीची हात पोहोचना झाला आरोहीचा. प्रतुल्यने सहजच हात लावलाय वटवृक्षाला आणि नमस्कार केलेला आहे. आई साहेब पण पाया पडत आहेत इथनं, सगळीजण पाया पडत आहेत. तर गर्दी पाहू शकता,
समर्थ महाराज की जय.
सगळ्यांची धडपड चालू आहे अं, वटवृक्षाला हात लावायची. तर मंदिरात खूप छान दर्शन झाले, पण मंदिरात मोबाईल अलाउड नसल्यामुळं आतलं काय दृश्य व्हिडिओ करता आलेलं नाही. तरी इथं स्क्रीन आहे, त्या स्क्रीनवर दाखवतो मी तुम्हाला. तर या स्क्रीनवर थोडंफार दिसत असेल तुम्हाला.
तरी आज खूप गर्दी आहे ना.
होय, आज गर्दी भरपूर आहे.
पोरांच्या सुट्ट्या संप-
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.